नमस्कार शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात बहात्तर तासाच्या आत पैसे जमा होणार आहेत. एक काम तुम्हाला करायचं आहे, काही चुका होऊ द्यायची नाही. मित्रांनो, बहात्तर तासाच्या आत शंभर टक्के पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. कोणते शेतकरी पात्र असणार आहेत या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, नुकसान भरपाईचे पैसे आतापर्यंत अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झालेले नाही आहेत. अवेळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल, या संदर्भात तुमचे जे काही पैसे आहेत, तुमच्या गावाची जी यादी आहे नुकसान भरपाईची किंवा दुष्काळी, ही यादी जर आलेली असेल तर तुम्हाला kyc करणं बंधनकारक आहे. जर तुम्ही kyc केलात तरच तुमच्या खात्यामध्ये बहात्तर तासाच्या आत पैसे जमा होऊ शकते. आता kyc करायची असेल तर तुम्हाला काय करणं आवश्यक आहे? अनेक शेतकऱ्यांना kyc संदर्भात अद्यापही माहिती नाही आहे. मागे जे पैसे येत होते, नुकसान भरपाईचे असेल, दुष्काळीचे पैसे, हे ऑटोमॅटिक तुमच्या खात्यामध्ये जमा केले जात होते आणि ते पैसे बँकेमध्ये रांग लावून तुम्हाला ते पैसे घ्यावं लागत होतं. परंतु मित्रांनो, आता सरकारच्या माध्यमातून हे सर्व चेंज करण्यात आलेलं आहे. विशिष्ट नंबर एक तुम्हाला दिलं गेलं आहे, त्या विशिष्ट नंबर तुम्हाला घ्यायचा आहे आणि आपले सरकार सेवा केंद्रावरती जायचं आहे आणि त्या ठिकाणी kyc करून घ्यायची आहे. kyc म्हणजे आधार प्रमाणीकरण तुम्हाला करून घ्यायचं आहे. आधार प्रमाणीकरण झाला, तुमच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तुमची kyc करणं आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही kyc कराल तेव्हाच हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात, अन्यथा नाही आहे. परत एकदा समजून घ्या मित्रांनो, आता तुम्हाला kyc करायला जायचं आहे तर तुमच्याकडे विशिष्ट नंबर असणं आवश्यक आहे. मग हा विशिष्ट नंबर कोणत्या ठिकाणी मिळेल? तुमच्या गावातील तलाठी असेल, कृषी सहाय्यक असेल किंवा तुमच्या गावातील सरपंच, ग्रामसेवक यांच्याकडे सुद्धा ही यादी पाठवण्यात आलेली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव पहा, तुमचं बँक खाते नंबर पहा व्यवस्थित आहे का, तुमच्या नावामध्ये काही चुका झालेल्या आहेत का, कोणती बँक आहे, किती पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत, पूर्ण डिटेल्स माहिती सर्वप्रथम पाहून घ्या, त्यानंतरच kyc करा. kyc झाल्याबरोबर बहात्तर तासाच्या आत पैसे शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. अनेक शेतकऱ्यांना आतापर्यंत माहिती नाही आहे. kyc करायची आहे तर नेमकी कोणत्या ठिकाणी करायची आहे, आपले सरकार सेवा केंद्रावरती जायचं आहे, बाकी कोणत्याही ठिकाणी तुम्हाला kyc करता येणार नाही, हे समजून घेणं आवश्यक आहे. kyc एकतर आधार कार्डच्या माध्यमातून तुम्हाला करता येतं, आधार कार्ड ओ टी पीच्या माध्यमातून. ओ टी पीच्या माध्यमातून जर करायचं असेल तर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. जर मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला अंगठा मारून म्हणजे थंब इम्प्रेशन तुम्हाला kyc करणं आवश्यक आहे. आपले सरकार सेवा केंद्र या ठिकाणी जाऊनच kyc करून घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.